पुण्यातल्या बिबवेवाडी परिसरामध्ये अज्ञातांनी वाहनांची तोडफोड केली आहे. 3 संशयितांनी 50 वाहनांची रात्रीच्या वेळी ही तोडफोड केली आहे. पुण्यात वाहनांच्या तोडफोडीचं सत्र कमी होण्याचं काही नाव घेत नाहीये. या प्रकरणी पुण्यातील बिबवेवाडी पोलीस स्टेशनमध्ये आरोपींविरोधात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी 3 संशयितांना ताब्यात घेतलंय. अधिक माहिती घेऊयात, रेवती हिंगवे आमची प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. रेवती, काही अधिक माहिती, कारण रस्त्यावर लावलेली ही सगळी वाहनं पाहायला मिळतात आणि त्यांची तोडफोड करण्यात आली आहे.
नक्कीच प्रज्ञा, खरं तर मला इथे आवर्जून सांगू वाटतंय की जे तुम्ही आधी म्हणलात की पुण्यातील वाहनांचं तोडफोडीचं सत्र हे थांबायचं काही नाव घेत नाही, ते अगदी बरोबर आहे. कारण जर आपण मागच्या एक महिन्यातला जर डेटा बघितला तर किमान 100 गाड्या या Pune शहरातनं तोडफोडीत त्याचं नुकसान झालेलं आहे आणि हे फक्त आणि फक्त दहशत पसरवण्यासाठीचा हा प्रयत्न केलेला आहे. आणि तशीच एक घटना काल रात्री पुण्यातील बिबवेवाडी परिसरामध्ये घडलेली आहे, जिकडे 50हून अधिक गाड्या या त्यांची तोडफोड करण्यात आलेली आहे. आणि जसं आपण त्या दृश्यांमधनं बघतोय की बरंचसं नुकसान देखील या गाड्यांचं झालेलं आहे. बिबवेवाडी परिसरातील अप्पर इंदिरानगर, अप्पर डेपो आणि दुर्गामाता परिसर या परिसरांमध्ये ही तोडफोड झालेली आहे. खरं तर पुण्यातील बिबवेवाडी पोलिसांनी याच्यावरती कारवाई करत 3 संशयितांना ताब्यात देखील घेतलेलं आहे आणि त्यांच्या विरोधात गुन्हा देखील म्हणजे आरोपींविरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. परंतु अजून नक्की हे कोणी केलेलं आहे, नक्की हे आरोपी कोण आहेत ह्याचं अजून निष्पन्न झालेलं नाही, कारण पुढील तपास आत्ता बिबवेवाडी पोलिसांकडनं होत आहे प्रज्ञा. आणि खरं तर ही चिंतेची बाब आहे की जसं मी मगाशी म्हणलं, किमान एका महिन्याभरात 2025मध्ये Pune शहरातील जर आपण डेटा बघितला तर किमान 100 गाड्या या तोडफोडीमध्ये त्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि दहशत पसरवण्यासाठी कोयत्याचा वापर करून किंवा इतर हत्यारं वापरून हे सगळं करण्यात येतंय. आता Pune पोलीस याच्यावरती काय कारवाई करतं याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी रेवती.